नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बाजारभाव आणि बेन नियोजनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मध्ये एक पाच सहा दिवसाचा खंड पडला तर आपण व्हिडिओ टाकू शकलो नाही कार काही कारणास्तव. पुन्हा आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत. चालू बाजारभाव काय आहे आणि येणारी परिस्थिती बाजारभावाची कशी राहील आणि बेण्याचे अं, काढण्याच्या वेळेस काय काळजी घेतली पाहिजे, या सर्व गोष्टीवर आपण आज सविस्तर चर्चा इथं करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आजचे आमचे ह्या उडदवाडी गावामध्ये आम्ही इथं आलो होतो. इथे आज सकाळी अ, पाण्याअभावी काही प्लॉटचे सौदे झाले. जो एक्स्ट्रा सुपर माल आहे ते एकाहत्तर रुपयाचे सौदे आज अ, झालेले आहे आणि जे नॉर्मल मा भाव माल आहे, समजा ॲव्हरेज माल आहे, सत्तर एकोणसत्तरपर्यंत इथं बाजारभाव चालू आहे. तुमच्या परिसरामध्ये मागं सांगितल्याप्रमाणे तुमच्या परिसरामध्ये काय भाव चालू आहे आणि आजच्या स्थितीमध्ये, आज गत स्थितीमध्ये तुमच्याकडे काय भाव चालू आहे, अ, तर ते तुम्हाला सांगायचं आहे. आणखी मार्च लागायला एक चार पाच दिवस, एक तीन चार दिवस बाकी आहे आणि रमजानही इथून पुढे लागणार आहे. भरपूरशा शेतकऱ्यांना चिंता आहे की रमजान लागला तर अद्रकीचा बाजार अ, भाव कमी होऊ शकतात. भरपूरशा व्यापाऱ्यांनी त्यांनी सांगितलेलं आहे की बाजारभाव या अद्रकीचे कमी होतील. रमजानमध्ये काय असतं की उपवास असल्यामुळे अद्रकीचा जो उठाव तो कमी होऊन बाजार कमी होण्याची शक्यता जास्त असते. तर तुम्हाला अजिबात काळजी करायची नाही शेतकरी मित्रांनो. अशा वेळेस काय होणार आहे, त्याचा एक प्लस पॉईंट येणार आहे की दहा तारखेपासून बियाणं काढायला सुरुवात होणार आहे. जर कधी तुमच्या प्लॉटचा एवढा प्ला पाला बसलेला असेल, तुम्ही बघू शकता माझ्यासोबत, तर तुम्ही एक सात आठ दिवसामध्ये जर कधी बियाणं काढलं तर काही हरकत नाही आहे. पाला जर कधी तुमचा सत्तर ऐंशी टक्के पडलेला असेल तर तुम्ही अं, बियाणं काढायला काही हरकत नाही. आणि त्याच्याहून एक आ- चांगला पर्याय तुम्हाला अजून सांगतो मी. तुम्हाला जर कधी शंका वाटत असेल तर तुम्ही आजच्या डेटमध्ये, आजच्या दिवसामध्ये एखादा खडा काढून त्याला स्वच्छ पुसून आणि अं, घरात ठेवायचा आहे. एक सात आठ दिवसात तुम्हाला लक्षात येतं त्याची मॅच्युरिटी कसं आहे काय, आणि ते तुम्हाला आजी आत तुमच्या एक आत्मविश्वास बळावतो की हे बियाणं आता काढायला चालतंय. तो एक अ, पर्याय तुमच्यासमोर आहे. आणि दहा मार्चपासून बियाणं काढायला काही हरकत नाही. तुम्हाला जर कधी बियाणं अ, काढायचं असेल तर तुम्ही बियाणं काढताना काय काळजी घेतली पाहिजेत आपण सुरुवातीला सांगितल्यापासून. बियाणं काढल्यानंतर शक्यतो जेवढं जास्त होईल तेवढा ताबडतोब त्याला सावलीत टाकायचं आहे. जास्त काळ उन्हामध्ये ठेवायचं नाही आहे. जास्त काळ कधी उन्हामध्ये ठेवलं तर पुढच्या वर्षी त्याला टेम्परेचर हिटिंगचे काही प्रॉब्लेम येतात. त्यामुळे तुमचं बियाणं जेवढं काढलं जाईल, एक दोन तासाचं बियाणं जमा करून तुम्हाला सावलीमध्ये ठेवायचं आहे. नंतर तुम्हाला तिथं स्टोरेजला नेताना <clears throat> तिथं जिथं स्टोअर करायचं तिथं नंतरला तुम्ही घेऊन जाऊ शकता. पण अद्रकाचं बियाणं काढताना जास्त काळ उन्हामध्ये ठेवू नका, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला जे काही प्रॉब्लेम येतात ते प्रॉब्लेम येणार नाही. आणि अं, जर कधी अं, तुमचं बियाणं काढणं झालं आणि लगेच जर कधी तुम्हाला सीड ट्रीटमेंट करायची असेल तर तुम्ही अशा वेळेस सीड ट्रीटमेंटही करू शकता. माती थोडी स्वच्छ करून घ्यायची आहे आणि पाण्यामध्ये कुठल्याही चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक तुम्हाला घ्यायचं आहे. कार्बनडाझिम प्लस मन्कोझेब असेल, मेटॅलिक्झिल असेल किंवा कुठलं चांगलं बुरशीनाशक असेल, शक्यतो ब्रँडेड कंपनीचं बुरशीनाशक इथं तुम्हाला वापरायचं आहे. जास्त लोकल कंपनीच्या बुरशीनाशकच्या याच्यात पडू नका. ज्या चांगल्या नावाजलेल्या बुरशीनाशक आहे किंवा तुम्ही याच्या अगोदर जे बुरशीनाशक वापरलेले आहे ते बुरशीनाशक वापरायचं आहे. गावचं वगैरे आता वापरायचं नाही तुम्हाला अजिबात.
क्लोरोसायपर ही वापरायची गरज नाही, तुम्ही नंतरला त्याचा एक स्प्रे घेऊ शकता. फक्त बुरशीनाशकमधून त्याला तुम्ही पाण्यामधून बुडून लगेच दुसरीकडे ढेर मारू शकता. ढेर मारताना अशी वळई मारायची आहे, जास्त मोठा ढेर नाही मारायचा, वळई टाईप मारायचा आहे. आणि मागच्या भागात आपण सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस आपण पोतं टाकतो तर पोतं अखंड न टाकता त्याला कापून घ्यायचं आहे आणि पतलं जे पोतं असतं त्याला टाकून द्यायचं आहे. पाणी मारताना एकदम जास्त दाटा पाणी न मारता स्प्रे पंपच्या साह्याने तुम्हाला पाणी त्याच्यावरती मारायचं आहे. आणि तुम्हाला जर कधी वाटत असेल नंतरला अधूनमधून एखादं बुरशीनाशक आणि कीटकनाशक क्लोरोसायपर असेल तर ते तुम्ही मारू शकता. ते फक्त क्लोरोसायपर मारण्याचं प्रमुख कारण असं असतं, काही ठिकाणी उधई, काही ठिकाणी सर्प असं विंचू किंवा सर्प वगैरे असं जाण्याचं हे असतं, कारण की भरपूरशा शेतकऱ्यांचं जे बियाणं असतं ते शेतामध्ये साठवलं जातं किंवा गोट्यामध्ये साठवलं जातं. तर अशा वेळेस तुम्हाला ते क्लोरोसायपर तुम्ही आजूबाजूला स्प्रे करू शकतात. आणि आणखी हो, प्रमुख महत्त्वाचं कारण, जर कधी तुमचं वरून पत्र असतील तर अशा वेळेस तुम्ही जिथं बियाणं स्टोअर करणार आहे, पत्र कधी असेल तर वरून काहीतरी त्याच्यावरती तुम्हाला चारा वगैरे किंवा हा जो अद्रकीचा जो उरलेला पाला आहे त्या पत्रावरती जर का तुम्ही असं आच्छादन केलं तर आणखी बेस्ट होतं, कारण की शक्यतो जे त्याच्यावरनं टेम्परेचर जास्त मध्ये येत नाही आणि बियाणं जे आहे त्याची क्वालिटी चांगली असते आणि ज्यावेळेस फुटवा निघतो त्यावेळेस सशक्त असा हा फुटवा निघतो. तुम्ही एकदा प्रयोग करा, पत्रामध्ये काही बियाणं ठेवा, दोन चार आपले टोपले आणि बाकी जे बियाणं आहे असं जो अद्रकीचा पाला आहे तो आपल्या पत्रावरती आच्छादन करून त्याच्या खाली जर कधी तुम्ही ठेवला तर तुम्हाला त्याचे रिझल्टही चांगले येतील. तुम्ही अनुभवातनं तुम्हाला ते लक्षातही येतं. हे झालं मुद्दा. आणि भरपूरशा शेतकऱ्यांनी आम्हाला विचारलं होतं की आम्ही पुढच्या वर्षी वापरताना मळी वापरली पाहिजे, शेणखत वापरलं पाहिजे की कोंबडी खत वापरलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, हे तिन्ही त्याच्या त्याच्या कॅटेगरीमध्ये वेगवेगळं काम हे करत असतात. मळी जर कधी तुम्हाला घ्यायची असेल तर तुमच्याकडं पाण्याची शाश्वतता चांगली पाहिजे. पाण्याचं जर कधी तुमच्याकडे कमी असेल आणि जमीन तुमची जर कधी एकदम भुरमाड किंवा माळ रानाची जमीन असेल तर अशा वेळेस तुम्हाला मळी तिथं घेणं टाळायचं आहे. अशा वेळेस तुम्ही तिथं शेणखत घेऊ शकता. शेणखत बी प्रॉपर कुजलेलं शेणखत तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यात जर कधी अशा गौऱ्या किंवा शेणाचे ढेपाळे जर कधी चांगले असतील आणि कुजलेले नसेल तर त्यामध्ये हुमणीचे जे अंडे ते देतात आणि हुमणीची जी संख्या त्या प्लॉटवरती सुरुवातीपासून वाढते आणि ते मल्टिप्लाय होत जाते. म्हणजे आणखी तुमचं जसं जसं पीक वाढत राहील तसं तसं ते हुमणीचे तिथं मल्टिप्लाय होतं आणि तुमचा प्लॉट जो आहे जास्त डॅमेज होतो. मग तुमचा जो अतिरिक्त खर्च असतो हुमणी कंट्रोल करण्यासाठी तो होतो. तर अशा वेळेस तुम्ही प्रॉपर कुजलेलं शेणखत घ्यायचं आहे. शेणखत आता जर कधी तुमचं उकाड्यामध्ये असेल तर त्याला बाहेर काढून त्याची वळही मारून प्रॉपर त्याच्यावरती पाण्याचा स्प्रे घ्यायचा आहे. आणि तुमच्याकडे जर कधी चांगलं कंपोजर वगैरे असेल, डिकम्पोजर वगैरे, तर त्याच्यावरती स्प्रे टाकत राहायचं आहे आणि पाणी मारत राहायचं आहे. आणि त्यानंतर एप्रिल महिना लागल्यानंतर एप्रिलच्या शेवटी जर कधी तुमच्याकडे बॅक्टेरिया असतील चांगल्या कंपनीच्या आणि त्याला आच्छादन जर कधी केलेलं असेल तर तुम्ही वेळेस त्यावेळेस एन पी के बॅक्टेरिया त्यावेळेस त्याच्यामध्ये स्प्रे करू शकतात. एन पी के बॅक्टेरिया असतील, पोटॅश सोल्युबल बॅक्टेरिया असतील किंवा आणखी कुठल्या बॅक्टेरिया तुम्हाला कधी त्याच्यामध्ये टाकायचा असेल तर तुम्ही त्या बॅक्टेरियाही त्यामध्ये टाकू शकता, जेणेकरून तुम्हाला पुढच्या वर्षी ते अवेलेबल फॉर्ममध्ये तिथं भेटेल. आणि जर कधी तुम्हाला भरपूरसे शेतकरी काय करतात, मळी वापरतात, शेणखती वापरतात आणि कोंबडी खती वापरतात. असे शेतकरी कोणते वापरतात, त्या शेतकऱ्यांनी पूर्वीपासून लागवड करत आलेले आहे अद्रकीमध्ये आणि त्यांनी चांगल्या प्रकारे पैसे कमवलेले आहे. असे शेतकरी असा खर्च करू शकतात. पण नवीन येणाऱ्या शेतकऱ्यांनी जर तुम्हाला जर कधी एवढा खर्च करायचा नसेल, तुम्ही चांगल्या प्रकारे शेणखत घेऊ शकता, चांगल्या प्रकारे एखादं मळी घेऊ शकता किंवा कोंबडी खत घेऊ शकता. या तिन्हीपैकी एक कधी घेतलं तरी चालतं. आणि नंतरला जर का तुम्हाला रासायनिक खताचे डोस योग्य प्रकारात दिले तुम्ही तर तुमचं उत्पन्न तही चांगलं निघतंच. रासायनिक खताचे डोस तुम्हाला कॉम्प्लेक्स फर्टिलायझरचेही त्या प्रमाणात देणं गरजेचं आहे. तुम्ही जर कधी तेवढं तिन्ही वापरलं आणि रासायनिक खत जर कधी तुमचे एक दोन डोस मागं पुढे झाले तर अशा वेळेसही उत्पन्नामध्ये खूप मोठा असा परिणाम होतो. त्यानंतर वॉटर सोल्युबलचे प्रयोग असतील, वॉटर सोल्युबल देताना काय काळजी घेतली पाहिजे त्यावरती आपण भविष्यात व्हिडिओ बनवणार आहोत. पण तुम्हाला सांगताना आम्ही हे सांगणार आहोत, जर कधी तुम्ही नवीन शेतकरी असेल तर तुम्ही एक तर मळी किंवा शेणखत किंवा कोंबडी खत या तिन्हीपैकी काही वापरू शकतात. आणि भरपूरशा नव्वद टक्के शेतकरी जोडधंदा म्हणून आपला दूध पालन व्यवसाय असतो आणि भरपूर शेतकऱ्यांकडे घरचं शेणखत तर असतंच. तर त्या अशा शेतकऱ्यांनी शेणखत प्रॉपर कुजूनच तुमच्या जमिनीत टाकायचं आहे. शेणखत टाकलं तर तुम्हाला चांगले रिझल्ट येतात, सेंद्रिय कर्ब जमिनीचा चांगला वाढतो. आणि प्रॉपर शेणखत जर का तुम्ही कुजून टाकलं तर तुम्हाला येणाऱ्या भविष्य काळामध्ये जे कंदकुजचा त्याचा प्रॉब्लेम येतो तर तो कंदकुजीचा वगैरे प्रॉब्लेम तुमच्या प्लॉटला येत नाही आणि तुमचा प्लॉट निरोगी असतो आणि उत्पन्नही तुमचं चांगल्या प्रकारे वाढतं. आम्ही चांगले जे शेणखत कुजलेले जे प्लॉट आहे असे प्लॉट बघितलेले दोन तीन वर्षानंतर रिपीट जिथं उत्पन्न काढलेलं आहे पण शेणखताची मात्रा चांगलेली आहे, अशा प्लॉटला कुठेही एक टक्काही त्याचा उतारा कमी जादा पडलेला नाही. शेणखताचा एवढा फायदा आहे, पण प्रॉपर कुजलेलं शेणखत तुम्हाला इथं घ्यायचं आहे. पुन्हा एकदा आपण बाजारभावाकडे येणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, दहा तारखेपासून तुम्हाला बियाणं काढायचं आहे आणि भरपूरशा भागातले शेतकरी जे ते संभाजीनगर भागातले बियाणं पसंती देतात. आणि आम्हाला मी मागच्या व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे हैदराबाद असेल, एम पी असेल, इथूनही फोन येत आहे की बियाणं तुमच्याकडे काय भाव भेटेल. तर जे बियाण्याचे भाव राहतील एक आठ ते साडेआठच्या भावाच्या दरम्यान राहतील. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर कधी चांगली आयडिया असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळू शकता. हा माझा हा वैयक्तिक अंदाज आहे. शेतकरी आमच्यापेक्षाही खूप हुशार असतात. तुम्हाला काय वाटतं, काय बियाण्याचे भाव राहतील आणि बियाणं कुठपर्यंत विकल्या जाईल आणि बियाणं तुम्हाला काढताना दहा मार्च नंतर बियाण्याचे जे प्लॉट आहे ते काढायला हार्वेस्ट करायला सुरुवात होईल, त्यावेळेस भाव संतुलित राहतील, गडबडून जायचं कारण नाही. जर कधी तुमच्याकडे पाणी खूपच कमी असेल तर अशा वेळेस तुम्हाला प्लॉट देणं गरजेचं आहे. पण कधी पाणी मुबलक असेल तर दोन तीन एकर असेल प्लॉट तर ते एक बियाण्याच्या टायमाला प्लॉट द्या आणि नंतर तुम्हाला जर कधी खोडव्याचं नियोजन करायचं असेल, तुमची जमीन चांगली असेल तर तुम्ही खोडव्याचं नियोजनही करू शकतात. खोडव्या नियोजनासाठी आपण एक भविष्यामध्ये व्हिडिओ बनवणार आहोत. ला आणि तुम्हाला कुठल्या विषयावरती व्हिडिओ बनवायचे जर का तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगितलं तर आम्ही येत्या काळात त्या विषयावरती ही व्हिडिओ बनवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आमचा असेल. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला जर कधी भविष्यामध्ये शेणखत, कोंबडी खत याविषयी जर कधी व्हिडिओ बनवायचा असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, आम्ही त्याच्यावर एक डिटेल व्हिडिओ बनवणार आहोत. जर कधी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या काळात तुम्हाला आम्ही अशीच माहिती देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. आणि तुमच्याकडे बाजारभाव काय चालू आहे नक्की एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आपल्या परिसरात किंवा आपल्या भागात किंवा आपल्या महाराष्ट्रात जे लोक व्हिडिओ बघतायत तर तुम्हाला एक आयडिया येते, कमेंटमध्ये तुम्हाला कळतं की कुठल्या भागात काय भाव चालू आहे. म्हणून मी वारंवार सांगत असतो की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या भागातला भाव सांगणं गरजेचं आहे, जेणेकरून एकूण आपल्याला एक चर्चा होऊन आपल्या लक्षात येतं की फुलंब्रीमध्ये काय भाव चालू आहे, साताऱ्यामध्ये काय भाव चालू आहे, सांगलीमध्ये काय भाव चालू आहे, जालन्यामध्ये काय भाव चालू आहे, जळगावमध्ये काय भाव चालू आहे, बीड, केज असे महाराष्ट्रातला जो सर्वदूर भाग आहे याच्यामध्ये काय भाव चालू आहे हे एक आपल्याला आयडिया येत असते. आणि शेवटी हेच सांगायचं आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी बियाणं काढताना फक्त एक सर्वप्रथम काळजी हीच घ्यायची आहे की बियाणं काढलं की लगेच सावलीत ठेवायचं. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.